हे काय करायचं, हे खाली जरी समजा खोल असलं ना तरी ही थोडीशी अशी माती लावायची वरनं,
कोरटी माती,
कोरटी माती. आणि त्याच्यात आहे ना व्यवस्थित हे करून, लय गडबड करून नाही करायचं, हे असं ठेवायचं आणि मग हे असं ओढायचं. त्याच्यावर साधारण एक बोटभर माती आली पाहिजे.
आणि हे कडेने दाबायचं,
आणि हे कडेने दाबायची हे असं.
हा, कोकोपीट दाबायचं नाही फक्त.
चिकटून नाही का?
कोकोपीट वरनं दाबलं की ती मुळी ही अशी वाकडी होती.
डबती हा, बारकुले.
आणि ही ना आता पाणी आणलं का तुम्हाला दाखवतो, ह्याच्यावर पाणी ओतायचं, म्हणजे ही पाणी ना त्या कोकोपीटमध्ये माती घुसली पाहिजे ह्याचसाठी ओतायचं.
एक बादली भरून आणा. आणा की तिथनं.
ही वरनं दाबलं ना की ती मुळी ना
खालून दाबा थोडं लगेच.
ही नाही असं दबलं नाही पाहिजे,
हा,
असं पॅक झालं पाहिजे इकडून आणि इकडून.
बरोबर.
आता ही तर लय वेळ राहतच नाही, समजा उपासलं नाही एकदा की लगेच लावायचं.
हा, उपासले की लगेच लावायचं.
हा, उपासल्यावर ठेवायचं नाही.
हा,
काय उपासल्या काय?
नाही नाही, काय काय अशी वाटीत बसल्यासारखी मग हे करायचं, तसं नाही. तुम्ही लावता ही लगेच लावायचं,
हा.
ते ह्यातून काढायचं आणि त्यात टाकायचं,
त्यात टाकायचं, बराबर हे करायचं. तर हे रोप बघा, मग असं लय खोल पण नाही लागलं पाहिजे, लय वर पण नाही लागलं पाहिजे,
आणि लय वर पण नाही. आणि हे शेजार कडेनेच दाबायचं, वर दाबायचं नाही,
कडेनेच दाबायचं, वर दाबायचं नाही. वर नाही दाबलं हे असं तिरकं फिरकं काय होत नाही. वर दाबलं की तिरकं होतंय, वाकडं तिकडं होतंय, काही होतंय.
वाकडे तिकडे. फिल्टरचं प्यायचं, फिल्टरचं आण सर. हा बरं, फिल्टरचं आण.
ह्याला आहे ना, हे प्रत्येक ह्याला एवढं एक ओतलं तरी भागतं. हे असं धार लावून ओतायचं, म्हणजे ह्या कोकोपीटमध्ये बराबर माती घुसते. आणि कोकोपीटमध्ये जर माती नाही ना घुसली तर ती कवर बिरू झाड ही धरीत नाही.
आपण काय करू भाऊ, दोन दोन हिव तू
आता ह्याच्या कोकोपीटमध्ये बराबर माती घुसली सगळं.
वरून नाही तर आपले कोकोपीटमध्ये माती शिरते.
नाही नाही, ही पाणी नाही ओतलं की माती शिरत नाही.
हा हा,
आणि कोकोपीटमध्ये माती शिरली नाही ना तर ती रोप कवर बी ही धरीत नाही, जोम धरीत नाही.
संध्याकाळी जर ह्याच्यात पाणी सोडल्यावर टचून.
पाणी टचून सोडलं तरी असं ह्याने कसं धार लावले असं जातं या, तसं जात नाही ना, ही
हा हा
त्यात
वरनच जातं असं नुसतं थाप बसून, आत घुसत नाही.
हा हा.
हे रोप बघा आता कसं तुम्हाला असं जोमदार लगेच हे होतंय. एवढं पाणी ओतलं त्याला. तसं इकडून वाचायला पाहिजे त्याला.